या बसने आपला आज प्रवास होणार आहे कोल्हापूर ते vengurla आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण चालत इथपर्यंत येऊ शकतो बस स्टँडवरून. खूपच सुंदर असा व्ह्यू. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आहोत कोल्हापूर बस स्टँडमध्ये. सकाळच्या वाजले आहेत साडेसहा. आपला प्रवास होणार आहे कोल्हापूर ते vengurla आणि सकाळी सातची बस आहे. तर पाहूया आपल्याला कोणती बस भेटते, तिकीट दर किती आहे व आजचा आपला प्रवास कसा होतोय ते आपण पूर्ण पाहूया या व्हिडिओ. कोल्हापूरचं वेळापत्रक काही असं आहे आणि वेंगुर्लेला जाण्यासाठी सकाळी सात वाजता दोन बसेस लागतात. एक एक गगनबावडा मार्गे, एक आजरा मार्गे सातला. त्यानंतर आठ वाजता आठ पंधराला एक बस आहे. त्यानंतर साडे अकराला एक पुणेवरून येणारी, दीड वाजता अक्कलकोटवरून येणारे आणि परत पुन्हा एकदा पुणेवरून येणाऱ्या दोन गाड्या आहेत, दोन वाजता आणि पावणे तीन वाजता. त्यानंतर चार वाजून पंधरा मिनिटांनी एक आहे. टोटल आठ गाड्या आहेत टोटल वेंगुर्लेला जाण्यासाठी कोल्हापुरातून. फलाट क्रमांक तेरावर आपली बस लागते. पणजी, सावंतवाडी, बांदा, गगनबावडा, फोंडा मार्ग, विजयदुर्ग, vengurla, देवगड, मालवण, खारे खारेपाटण अशा ह्या आपल्या तेरा नंबर फ्लाट क्रमांकावर बसेस लागतात. एक वेगळं लुक बघा M S R T सीच्या बसचा कसा आहे, थोडंसं वेगळं वाटतंय लोक याचं. कोल्हापूर बारामती दौंड अशोक लेलँडची आपली ही बस आहे, एम एच वीस व्ही एल एकतीस एकोणतीस. या बसने आपला आज प्रवास होणार आहे कोल्हापूर ते vengurla. सात वाजता सुटणारी आपली आणखी एक vengurla बस, कोल्हापूर vengurla, पण ह्याचा मार्ग वेगळा आहे. ही जाते आंबोली मार्गे. याचा मार्ग आहे कोल्हापूर, कागल, निपाणी, उत्तूर, आजरा, आंबोली, सावंतवाडी, वेंगुर्ले. दिवसानंतर आज आपल्याला दिसली अश्वमेध.
ड्रायव्हर दादाने अगरबत्ती लावलेली आहे कॅबिनमध्ये, सुंदर असा कॅबिनमध्ये पूर्ण. सात वाजून दोन मिनिट झालेले आहेत आणि आता आपली बस निघत आहे कोल्हापूर बस स्टँडवरून. चार दिवसाचा पास असल्या कारणामुळे आपला तिकीट दर आत्ता झिरो आहे, पण दोनशे पंचावन्न रुपये तिकीट दर आहे कोल्हापूर ते vengurla. वेळ झाला आहे सात वाजून सात सात वाजून तेरा मिनिटांनी आता आपण आहोत rankala बस स्टँडमध्ये. पंचगंगा नदी. आत्ता वेळ झाला आहे आठ वाजून पन्नास मिनिटं. आत्ता आपण आहोत गगनबावडा बस स्टँडमध्ये. गगनबावडा बस स्थानक.
नऊ पस्तीसला आपण आहोत वैभववाडी बस स्टँड. नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आपण आलो आहोत तरळे बस स्टँडला.
आता वेळ झाला आहे दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी. आता आपण आहोत कणकवली बस स्टँडमध्ये. दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झालेले आहे. आता आपण आलेलो आहोत kasal बस स्थानकात. आता वेळ झालेला आहे दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. आता आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग नगरी बस स्टँड. अकरा वाजून सोळा मिनिट झालेले आहेत. आता आपण आलेलो आहोत कुडाळ बस स्टँडमध्ये.
तर मित्रांनो, असं आहे वेंगुर्लाचं बस स्टँड. आता वाजले आहेत बारा वाजून पाच मिनिटांनी. आता आपण पोहोचलो आहोत vengurla बस स्टँडमध्ये. वेंगुर्ल्याच्या बस स्टँडवर उतरल्यावर आपण एक दहा मिनिटं चालत आलो या बीचवर. या बीचचं नाव आहे sagreshvar beach आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा बीच आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण चालत इथपर्यंत येऊ शकतो बस स्टँडवरून. खूपच सुंदर असा व्ह्यू. मित्रांनो, आत्ता आपण आहोत वेंगुर्ल्याच्या सागरेश्वर बीचवर आणि आजचा आपण प्रवास सुरू केला होता कोल्हापुरातून सकाळी सात वाजता, तर दुपारी बारा वाजता आपण पोहोचलो वेंगुर्ल्यामध्ये. तर कसा वाटला आजचा आपला हा पूर्ण व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत सायनिंग ऑफ.